सुप्रसिद्ध हिंदी साहित्यिक विनोद कुमार शुक्ल यांना दोन हजार चोवीस साठीचा साहित्य क्षेत्रातील मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला आहे. भारतीय ज्ञानपीठ संस्थेचे महासंचालक आर एन तिवारी यांनी आज एकोणसाठाव्या ज्ञानपीठ पुरस्काराची घोषणा केली. छत्तीसगडमधून हा पुरस्कार प्राप्त करणारे विनोद कुमार शुक्ल हे पहिले तर बारावे हिंदी भाषक साहित्यिक ठरले आहेत. अकरा लाख रुपये मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. विनोद शुक्ल यांच्या नौकर की कमीज, if it blooms we will see, दीवार में एक खिडकी रहती थी या कादंबऱ्या हिंदीतल्या सर्वोत्तम कादंबऱ्यांपैकी एक आहेत. प्रसिद्ध चित्रपट निर्माते मणी कौल यांनी त्यांच्या नौकर की कमीज या कादंबरीवर एक चित्रपट देखील बनवला होता. या पुरस्काराबद्दल साहित्यिक विनोद कुमार शुक्ल यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
बहुत बड़ा पुरस्कार है। मेरी जिंदगी में ये एक जिम्मेदारी का एहसास है, मैं उसको महसूस करता हूँ और अच्छा तो लगता है, खुश होता हूँ। बड़ी उथल पुथल है महसूस करना कि ये पुरस्कार कैसा लगा, बहुत बढ़िया लगा। मेरे पास में शब्द नहीं है कहने के लिए।
या पुरस्कारासाठी छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांनी विनोद कुमार शुक्ल यांचं अभिनंदन केलं आहे.